नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवली भाजपा वॉर्ड क्रमांक वीसच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन मोठ्या जल्लोषात संपन्न. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके. कांदिवली भाजपा वॉर्ड क्रमांक वीसच्या वतीने महाराष्ट्र दिन मोठ्या जल्लोषात उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता पूर्व मंडळ अध्यक्ष व पूर्व नगरसेवक बाळा तावडे यांच्या कार्यालयासमोरील चौकामध्ये महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन विविध कार्यक्रमांसह पार पडला. यावेळी कांदिवली येथील भाजपाच्या नवनिर्वाचित पुरुष व महिला पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. तर मुंबई कांदिवली पश्चिम येथील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांचा यावेळी पूर्व मंडळ अध्यक्ष व पूर्व नगरसेवक बाळा तावडे, महामंत्री योगेश पडवळ डहाणूकर, वाडी मंडळ अध्यक्ष प्रमोद घाग या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी बाळा तावडे यांनी महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन महाराष्ट्र चळवळ बाबतीत माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली. स्फूर्तिदायक महाराष्ट्र गीत होऊन विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. याप्रसंगी संजय सिंह, योगेश पडवळ, बाळा तावडे, प्रमोद घाग यांनी महाराष्ट्र दिन व कामगार दिन या विषयावर मार्गदर्शन केले. याप्रसंगी बाळा तावडे, संजय सिंह, योगेश पडवळ, प्रमोद घाग, संतोष जाधव, आर एस वर्मा, भारत कवितके, हरिशंकर गिरी, चंद्रकांत सुर्वे, सागर जाधव, सुलभा जोशी, रेश्मा टक्के, रुपाली चाळके, तन्वी अमृते आणि इतर भाजपाचे पुरुष, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.